बातमी आहे Dombivali मधून. पेंढारकर महाविद्यालय व्यवस्थापनाला शासनाकडून आता दणका देण्यात आला आहे. कर्मचाऱ्यांचे पगार रोखू नका असं शासनाकडून सांगण्यात आलंय. पेंढारकर महाविद्यालय कर्मचारी पगाराविना काम करत होते. कर्मचाऱ्यांचे पगार रोखू नका असे आता आदेश देण्यात आलेले आहेत.
नाही, Dombivali तलं एक महत्त्वाचं असलेलं पेंढारकर कॉलेज या संस्कृती नगरीमध्ये अत्यंत महत्त्वाचं ठरल्यामुळे मी या कॉलेजचा माजी विद्यार्थी आहे. माजी विद्यार्थी आहेच, पण 86 87ला मी इथे GS म्हणून काम केलेलं आहे. त्या दृष्टीनं इथल्या लोकांची परिस्थिती बघता, सगळे कामगार, वर्कर, सगळे लोकांची, आणि हा महाराष्ट्रातला एकमेव कॉलेज असं आहे की तो परवानगी मागतोय आपल्या याची अनुदानित तुकड्या बंद करण्याची.
या ठिकाणी त्यांच्या शालेय व्यवस्थापनाकडनं शिक्षकांवर अनेक प्रकारचा मनस्ताप आणि त्यांना त्रास दिला जात आहे. या कारणास्तव आज या ठिकाणी आंदोलन पुकारलेलं आहे, म्हणून मी आंदोलनाला भेट देण्यासाठी आमदार म्हणून आलो आहे. या ठिकाणचं व्यवस्थापन शिक्षकांना सातत्याने कोणत्या ना कोणत्या कारणासाठी सगळ्याच प्रकारचा त्रास देताना दिसत आहे. शिक्षकांना आताच त्यांनी नोटीस काढलेली आहे. जे अनुदानित कॉलेजमधले शिक्षक आहेत त्यांना या कॉलेजमधून काढून टाकून इथे विना अनुदानित तत्वावरच्या तुकड्या चालवण्याचा घाट त्यांनी घातला आहे.
आज आपण बघताय, आज इथे मोठ्या प्रमाणात जे सगळे मान्यवर उपस्थित झालेले आहेत, तो एक लढ्यासाठी उभा राहिलेले आहेत. तो लढा काय आहे की पेंढारकर कॉलेजने जे सुरू केलेले आहे विना अनुदानित कॉलेज पूर्ण तत्वावरती सुरू करण्याचा, ह्याचा घाट का घातला जातोय, ह्याच्या मागची कारणं काय आहेत? तर आम्ही या सगळ्यासाठी आज त्याच्या निषेधात तिथे बसलेलो आहे की पेंढारकर कॉलेज जर विना अनुदानित झालं तर ह्याची प्रचिती अख्ख्या महाराष्ट्राला भोगावी लागेल, कारण ही एक सुरुवात आहे.
याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी किशोर पगार यांनी, पाहूयात.
मुजोर प्रशासनाविरुद्ध शिक्षक, आमदार, त्यानंतर माजी विद्यार्थी आज इथे आले होते. त्या सगळ्यांनी जय महाराष्ट्राशी बोलणं केलं, परंतु ज्यावेळेस स्वतः आमदार हे त्या शिक्षकांना भेटायला गेले, गेट बंद केलं होतं आणि ही लोकशाही आहे की हुकुमशाही असा अनुभव मला आता इथे आला. आपण काय सांगाल या संदर्भात? आताच आम्ही शिक्षकांची भेट घेतली. शिक्षक हे गेटच्या आतमध्ये होते आणि आम्ही गेटच्या बाहेर होतो. म्हणजे शिक्षकांनी गेटच्या बाहेर सुद्धा यायचं नाही. शिक्षकांनी एका वर्गखोलीत त्यांना डांबून ठेवलं आहे. त्यांनी टॉयलेटच्या व्यतिरिक्त कुठेही जायचं नाही. ही हुकुमशाहीच आहे आणि या हुकुमशाहीच्या विरोधात आम्ही या ठिकाणी आज त्यांनी जे आंदोलन पुकारले त्या आंदोलनासाठी आम्ही या ठिकाणी आलो आणि संपूर्ण आमच्या संघटनांचा, या ठिकाणच्या राजकीय पदाधिकाऱ्यांचा, माजी विद्यार्थ्यांचा या सर्व शिक्षकांना पाठिंबा आहे. ज्या ज्या काही समस्या शिक्षकांसंदर्भात त्यांनी केल्या आहेत, अक्षरशः महिलांवर सुद्धा त्यांनी या ठिकाणी अन्याय केला आहे, दिव्यांगावर अन्याय केला आहे, अनुदानित बरोबर विना तत्वाच्या शिक्षकावर अन्याय केला आहे. या सगळ्या अन्यायाच्या विरोधात आम्ही निश्चितपणे राज्य शासनाकडे ही त्यांची दाद मांडून या सगळ्या शिक्षकांना आम्ही न्याय मिळवून देऊ.
स्पष्ट शब्दात उपसंचालकांनी सांगितले की हे ठराव मान्य होणार नाही, कारण शिक्षण क्षेत्रामध्ये अशी तरतूदच नाही.
एखादी जर अनुदानित कॉलेज असेल तर ती विना अनुदानित करावं अशी तरतूद नसल्यामुळं हे होणार नाही. पण यांची जी मानसिकता आहे ती अतिशय चुकीची मानसिकता आहे. ही मानसिकता हाणून पाडण्यासाठी आम्ही सगळेजण इथे उपस्थित आहोत. आणि माझं शिक्षकांनाही माझं विनंती आहे की महाराष्ट्र सरकार तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. आपण आंदोलन करताय ते थोडंसं स्थगित करून किंवा विचार विनिमय करून, आमदार साहेबांची विचार विनिमय करून पुढील वाटचाली ठरवाव्या.
व्हिडिओ जर्नलिस्ट शंकर जाधव स्वामी, किशोर पगारे, Jai Maharashtra News, Dombivali.